मागणी अशी केली की गेली कित्येक वर्ष कोथरूडमध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारीचं वर्चस्व आणि गुन्हेगारांच्या टोळ्या ह्या कोथरूडमध्ये वास्तव्यात आहेत, कोथरूड भयमुक्त करा. कोथरूड अशांत कोथरूड आहे. कोथरूडमध्ये गेली कित्येक वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. त्या ठिकाणी आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत. पण ज्या गुन्हेगारांना राजकीय आश्रय दिला, राजकीय वरद आश्रय दिला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी चंद्रकांत पाटलांच्या निवडणुका असेल, माझ्या पोटनिवडणुकीमध्ये असेल, हे सगळे गुन्हेगार हे भारतीय जनता पार्टीसाठी काम करत होते. आणि आज पोलीस खात्यातली लोकं त्या गुन्हेगारांना अडवण्याचं सुद्धा धाडस करत नाही, कारण हे गुन्हेगार पालकमंत्र्यांबरोबर, भाजपच्या मंत्र्यांबरोबर फिरत असतात आणि ह्यामुळे ह्या गुन्हेगारांचा धाडसी वृत्ती वाढलेली आहे. सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल झालं आहे. कोथरूड भयमुक्त करा. तिथले जे जे पुढाऱ्यांबरोबर, राजकीय लोकांबरोबर जे जे गुन्हेगार फिरतात त्यांच्यावर कारवाई करा. जर ही कारवाई केली नाही तर भविष्यात लोक रस्त्यावर येतील आणि पोलीस खात्याच्या विरोधात मोठं आंदोलन करतील. आज कोथरूडमध्ये एक महाराष्ट्रामध्ये कोथरूड हा गुन्हेगारांचा अड्डा अशी जी मानसिकता लोकांची झाली ती पुसण्यासाठी पोलिसांनी काम करावं. त्याच्यामध्ये पोलीस खात्याचे अनेक अधिकारी तिथं कमतरता, त्या अधिकारी टाकावेत. जे ॲक्शनमधले अधिकारी आहेत, जे धाडसी अधिकारी आहेत त्यांचं त्याच्यामध्ये नियुक्ती करावी. क्राईमचा क्राईमला पी आय नाहीत, क्राईमचे पी आय द्यावेत, अनेक अधिकारी द्यावेत अशी मागणी आम्ही ह्यांना केली पोलीस आयुक्तांना. आणि भयमुक्त कोथरूड करा अशी आम्ही मागणी आत्ता केलेली आहे आणि पोलिसांनी तसा शब्द दिलेला आहे. पण जर नाही झालं तर आम्ही पोलीस खात्याकडं लोकशाही पद्धतीने ज्या ज्या वेळेला कोथरूडवासियांसाठी ज्या ज्या अडचणी असतील त्यासाठी आम्ही पोलीस आयुक्तांच्याकडं आमची मागणी करू, लोकशाहीसाठी रस्त्यावर उतरू.
चंद्रकांत.
त्यामध्ये सगळेच गुन्हेगार फिरत होते, एकाचं नाव घेऊन उपयोग नाही. महाराष्ट्रातले सगळेच गुन्हेगार आले होते. त्याच्यामध्ये जे गुन्हेगार भाजपमध्ये आत्ता आहेत, भारतीय जनता पार्टीच्या राज आश्रय असलेले गुन्हेगार आजही फिरतात. त्यामुळं हे तुम्ही मला तुमच्या चॅनेलमधनं मी एकदा निवडणुकीत बघितलं, कारण मी निवडणुकीच्या प्रचार होतो, ते जर तुम्ही चॅनेलमधनं काढले तर गुन्हेगार तुम्हाला दिसतील. पण आज कोथरूड अशांत झालं आहे. आज तरुणाईचा ओढा हा गुन्हेगारांकडे आकर्षित होतोय, कारण ह्या गुन्हेगारांना राजाश्रय मिळालेला आहे. त्यामुळे पोलीस खातंसुद्धा त्या गुन्हेगारांना काय बोलत नाही. त्यामुळं नवीन पिढी ही बिघडायचं काम ह्या गुन्हेगारांमुळे होतं आहे. याला पूर्णपणे जबाबदारी ह्या राजकीय लोकांची. त्यामध्ये आमच्यासारख्या लोकांकडे बी गुन्हेगार असतील किंवा आम्हाला नमस्कार घालणारे गुन्हेगार असतील तर त्यांच्याही कारवाई करा अशी आम्ही आमची मागणी केली.